माढा तालुक्यामध्ये एक लाख पंचवीस हजारच्या विसर्ग आहे ते हळूहळू वाढून एक लाख पंचेचाळीस हजार पर्यंत जाणार रात्री बारा वाजेपर्यंत तसेच मोहोर मध्ये आता एक लाख ऐंशी हजार पर्यंत विसर्ग वाढणार गोसेगाव मध्ये उद्या रात्री पर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत एक लाख ऐंशी हजार विसर्ग होणार पुणे एक वेळी पाणी लोकांच्या घरी मध्ये जाण्याची गाव ट्रांमध्ये जाण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे माझी विनंती असेल की सगळ्यांनी काळजी घ्यावी जे मोठे मोठे प्रश्न होते ते आता हळूहळू माणगी लावणे सुरु झालेले आहेत चारा जे आहे ते काल वीस टन दिला होता आज सत्तर टन चे वाटप सुरू आहे उद्या शंभर टन आणि त्यानंतर एकशे वीस टन च्या वाटप होईल चाराचे जे प्रश्न आहे ते दोन दिवसात सुटेल तसेच शेल्टर होम मध्ये आता तेराव तेरा हजार आठशे अंठावन्न लोक आहेत त्यांना जेवण दोन वेळेच्या जेवण ड्रिंकिंग वॉटर टॉयलेट वॉयलेट सगळ्यांची आम्ही पुरवठा आता केलेली आहे बरेच जे मोठे मोठे उद्योगपती आहेत सहकारी बँक चे चेअरमन आहेत साखर कारखान्याचे जे मालक आहेत त्यांच्यासोबत खूपच संस्था आहेत त्यांच्यासोबत आमची बैठक झालेली आहे सगळे लोक खूप जास्त मदत आम्हाला करत आहेत प्रत्येक माणूसनी स्वतः मनावर घेऊन ते लोक मदत करत आहेत अक्षयपत्र म्हणून एक मोठी संस्था आहे ते मनामध्ये उद्यापासून पाच हजार लोकांना मोफत मध्ये जेवण देणार आहे दोन वेळी लंच आणि डिनर आणि राशन किट पण ते तयार करणार आहे त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आमचा प्रयत्न आहे की दोन दिवसात सिटी सिटीमध्ये पण मोहोळ अक्कलकोट दक्षिण सोलापूर आणि शु, उत्तर सोलापूर साठी किचन सुरू त्यांच्या मार्फत झालं पाहिजे सफाईच्या अभियान आता उद्या परवापासून सीओ जिल्हा परिषद साहेब सुरू करणार आहेत नाव फाउंडेशन यामध्ये खूप मदत केली आहे जेसीबी ट्रॅक्टर सगळी यंत्रणा त्यांनी दिलेली आहे आरोग्याचे मेडिकल कॅम्प्स पण आता उद्यापासून सुरू होतील सीओ साहेबांच्या मार्फत वॉटर टँक सगळ्या ठिकाणी पोहोचले आहेत जे घरात पंचनामे जे घरात पाणी शिरला होता त्याचे पंचनामे या आमच्या संपेल दोन ते तीन दिवसात त्यांच्या अकाउंट मध्ये शासन मार्फत दहा हजार रुपये जातील त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण ताबडतोब सुरू करणार ज्या ठिकाणी परिस्थिती सामान्य झालेली आहे त्या ठिकाणी उद्यापासून आम्ही शेतीचे पचनामे सुरू करणार शेतीमध्ये शेतकऱ्यांचे जे साहित्य वाहून गेले आहे मोटरी इत्यादी त्याचे पण आम्ही पंचनामा घेणार जे मिट्टी गेली आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेणार तांदूळ आणि गहू दहा किलो मोफत वाटप सुरू आहे सोलापूरचे सर्व नागरिकांना माझे आवाहन आहे की जिल्हाधिकारी म्हणून जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून मी जिल्हा जिल्हा प्रशासन जिल्हा परिषद पोलीस प्रशासन आम्ही रात्री दिवस मेहनत करत आहोत आम्ही फील्डवर आहोत आम्ही काम करत आहोत सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याकडून जेही शक्य असेल ते राशनकीट असो चादर असो जेही शक्य असेल ते आपण कृपया लोकांना जे त्यांची मदत करावी आम्ही सगळे जर आपण एक वेळी प्रयत्न केला मिळून आम्ही प्रयत्न केला तर नक्की आमच्या जिल्ह्यामध्ये जो मोठा संकट आलेला आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया धन्यवाद okay.